अतिशय हृदयद्रावक वाईट घटना, पाण्याच्या प्रवाहात पूर्ण कुटुंब गेले वाहून. पावसाळा सुरुवात झाली की कित्येक लोक गंमत म्हणून आपल्या मनोरंजनासाठी झरे, धबधबे अशा निसर्गरम्य ठिकाणी फिरायला जातात व आनंद घेतात. परंतु योग्य काळजी न घेतल्यामुळे कित्येक प्रसंगांना तोंड द्यावे लागते. प्रसंगी प्राणावरही बेतले जाते. अशीच घटना रविवारी तीस जून रोजी घडली. लोणावळा येथे असणाऱ्या भुशी डॅम या ठिकाणी कित्येक पर्यटक पावसाळ्यात फिरायला येतात. वर डोंगराच्या पठारावर पाऊस पडल्यामुळे वरून अचानक येणाऱ्या पाण्याच्या प्रवाहात एक अन्सारी कुटुंब मधोमध फसले. लोकांनी त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु काही मदत मिळायच्या आधी सर्वांसमक्ष संपूर्ण कुटुंब पाण्याच्या प्रवाहात वाहून गेले. असे समजते की या कुटुंबात एकूण सात जण होते. त्यात चार लहान मुले होती. हडपसर सय्यदनगर येथील मौलाना सलमान अन्सारी यांचे हे कुटुंब आपले मेव्हणे तारिक अन्सारी आणि गुलजार अन्सारी यांच्या पंचवीस तारखेला झालेल्या लग्नाला आग्र्यावरून आले होते. रविवारचा सुट्टीचा दिवस म्हणून त्यांच्या मुली व घरातील काही माणसे भुशी डॅममध्ये फिरायला गेली होती. नूर शाहिस्ता अन्सारी वय वर्ष पस्तीस, अमिना आदिल अन्सारी वय वर्ष तेरा, मारिया अन्सारी वय वर्ष सात, हुमेदा अन्सारी वय वर्ष सहा आणि अदनान अन्सारी वय वर्ष चार, सर्व राहणार सय्यदनगर हडपसर येथील असून भुशी धरणाच्या मागील बाजूस असलेल्या धबधब्याच्या पाण्याच्या प्रवाहात वाहून गेलेल्यांची नावे आहेत. यामध्ये मारिया आणि अदनान अद्याप बेपत्ता असून उर्वरित तिघांचे मृतदेह सापडले आहेत. अत्यंत वाईट घटना घडली आहे. पर्यटनासाठी फिरायला जाणाऱ्या प्रत्येकाने आपली काळजी घेणे गरजेचे आहे.
कोई भी बहुत तकलीफ होगी.
रस्सी चाहिए, रस्सी.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी अजय शिवकर, उरण. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.